नमस्कार यूट्यूब फॅमिली, Sayli's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओला वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी.
पुढे जाण्याआधी सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा.
तर पाहूया लागणारं साहित्य. एक बटाटा चिरून घेतलाय, एक वाटी ओली वाटाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, आलं लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा याची मी पेस्ट बनवून घेतली, काळा मसाला, हळद, लाल तिखट, मोहरी, जिरं. याला सुरुवात करू. फोडणीसाठी 2 पळ्या तेल घेते. तेल चांगलं गरम झाले, याच्यामध्ये जिरं, मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली की ही केलेली आपण पेस्ट टाकते. मी कढीपत्ता पण टाकलाय. आता मी वाटाणे टाकून घेते. वाटाणे चांगले भाजून घेते. आता हा हिंग टाकते. आता बटाटा टाकून घेते. आता आपण हळद टाकूया. एक चमचा काळा मसाला टाकते आणि एक चमचा लाल तिखट टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकू आपण, राहिलेली नंतर टाकू. आता ही भाजी चांगली परतून घेऊ.
आता छान भाजी परतून झाली. मी आता गरम पाणी करून घेतलेलं आहे टाकण्यासाठी. आता हे गरम पाणी आपण टाकून घेऊ. मी इथं 1 ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. मी आता चवीनुसार मीठ टाकते. भाजी आता शिजत आहे. आता आपण मंद आचेवर ही भाजी शिजत ठेवू. इथे मी झाकण ठेवते. एक 10 मिनटं आपण भाजी शिजवून घेऊ. तर आता आपली भाजी शिजली का पाहू. भाजी छान शिजली. आता वरतून आपण कोथिंबीर घालून घेऊ. आता मी गॅस बंद करते. बघा आपली भाजी किती छान झाली. आता आपली भाजी टेस्ट करून पाहू. भाजी खूपच छान झाली. तुम्ही पण करून पहा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.